छत्रपती संभाजीनगर आणि सातारा या दोन जिल्ह्यामध्ये अद्रकीचं जे क्षेत्र आहे सर्वाधिक आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे अद्रकीसाठी नावाजलेले दोन जिल्हे आहेत. अद्रक म्हटलं की त्याचा सर्वात मोठा जो शत्रू आहे, ज्यांनी फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं अद्रकीचं, ते म्हणजे कंदकूज. कंदकूज एकदा प्लॉटमध्ये आली की ती पसरत जाते, ते थांबत नाही आणि त्याच्यावर फार मोठा खर्च पण होतो. तर मी ज्या प्लॉटमध्ये सध्या उभा आहे या शेतकऱ्याने कंदकूज थांबवण्यासाठी किंवा ती येऊ नये म्हणून त्याने एक विशेष प्रॉडक्ट वापरलेलं आहे. ते जैविक प्रॉडक्ट आहे. ते कोणतं प्रॉडक्ट आहे, त्यांनी कसं वापरलं आणि त्याचे फायदे अद्रकीसाठी कसे झालेले आहेत, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तीन भावामध्ये 21 एकर शेती आता वेगवेगळे राहिले आहेत.
हो सर.
ही जी अद्रकीची शेती आहे तुम्ही तिन्ही भाऊ करताय, कधीपासून करताय?
हो सर. हे लगभग 30 वर्षापासून सर.
30 वर्षापासून. आता तुमच्या तीन भावामध्ये किती एकर आहे अद्रक?
7 एकर आहे.
आता अद्रक म्हणलं की कंदकूज किंवा कंदसडा जे आहे ही म्हणजे येतेच त्याच्यामध्ये. तर ही कंद जी कूज आहे त्यामुळे नुकसान होतं का हो?
होतं ना सर, काही प्रमाणात जास्त वाढलं तर मग होतं. हे होतं.
कशामुळे येते हे?
या आम्ही तर असंच समजतो का समज पाणी तुंबल्यामुळं आले असेल, काही आपल्याकडून काही खतामध्ये मिस्टेक झाली असेल.
हां, वेगवेगळ्या प्रकारे कंदसड येते, काय एकाच ह्याने होत नाही.
हो सर.
निमॅटोड नावाचा एक प्राणी आहे, सूक्ष्मजीव आहे, तो डोळ्याने दिसत नाही, त्याच्यामुळे सुद्धा कंदसड येते.
हो सर. नाही.
काही बुरशी आहेत हानिकारक, काही जीवाणू आहेत हानिकारक, याच्यामुळे सुद्धा कंदसड येते.
हो सर.
ज्यावेळेस आपण मशागत करतो, माती लावत असाल तुम्ही, खुरपत असाल, त्यावेळेस ते काय होतं की त्या कंदाला जखम होते.
नाही.
या जखमेमधून मग निमॅटोड जाऊ शकतो, हानिकारक बुरशी किंवा हानिकारक जीवाणूसुद्धा जाऊ शकतात.
हो सर.
किंवा उघडे पडलेले जे कंद आहेत त्याच्यावर कंदमाशी नावाची एक डासासारखी माशी असते, पण त्या डासापेक्षा मोठी असते, त्याच्यावर ती अंडी घालते आणि अंड्यातून जेव्हा त्याचे आळ्या बाहेर येतात ते जे आळ्या आहेत त्या कंद खायला सुरू करतात आणि तो मग तो कंद नासायला सुरू होतो, सडायला सुरू होतो.
अच्छा. नाही. नाही, बरोबर.
असं. आणि जिथं पाणी जास्त साचतं, जिथं ज्या जमिनीला निचरा अजिबात नाही त्या जमिनीमध्ये तर सगळ्यात जास्त कंदकूज येते आणि एकदा आली की ती पसरत जाते.
हो.
अशी अनेक कारणं आहेत. कंदसड आली तुमच्याकडे तर पूर्वी लोक फार मोठ्या प्रमाणात बुरशीनाशकं, कीटकनाशकं त्याचे ड्रेनची करायचे. तर तुमच्याकडे आहे का ते होतं पूर्वी करायचे लोक?
हो ना, हो ना, हो. पूर्वी करायची ना सर.
हां
पूर्वी करायचे ना. आता काही पूर्वी पहिले ते मेटेलाक्झेल हे ते या प्रकारचं केलं.
हां, मेटालॅक्झिल. हां, मेटालॅक्झिल महाग असतं मेटालॅक्झिल किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड पण लोक त्याची ड्रेंचिंग करायचे, ज्याच्यामध्ये ज्या बुरशीनाशकामध्ये कॉपर घटक आहे, असे ब्लॅटॉक्स असेल, ब्ल्यू कॉपर असेल, याची पण ड्रेंचिंग करायचे.
मग मग हो हो हो. हम्म. अच्छा.
करत होते ना तुमच्याकडे?
हां, करत होतो ना, करत होतो.
करत होते. पण शेतकरी बंधूंनो, आता ही जी केमिकल ट्रीटमेंट आहे म्हणजे ड्रेंचिंगची, ती महाग जाते आणि हा परमनंट उपाय नाही. समजा तुमच्याकडे आता एका ठिकाणी एखादा स्पॉटवर तुमचा कंदकूज आली तर ती पसरू नये म्हणून आपण ते तिथं ड्रेंचिंग करू शकतो, परंतु त्याचा परिणाम त्या औषधाचा निघून गेला की ती आणखी पण आणखी पसरायला सुरू होते.
ड्रेचिंग करतो ना सर. हम्म, हम्म. सुरू सुरू राहते. हो.
पण तुम्ही जागेवर थांबत नाही ते आणि खर्च खूप येतो आणि वारंवार ते करावं लागते.
जागेवर थांबत नाही.
परंतु आता बाजारामध्ये असे काही जैविक घटक आलेले आहेत की ते जर तुम्ही सुरुवातीपासून वापरले तर कंदकूज सहसा येत नाही आणि आले तर ते जास्त पसरत नाही.
हं, हं. हं.
अशाच एक प्रकारचं तुम्ही सध्या एक जैविक वापरताय.
हो सर, हो सर.
कोणतं जैविक आहे ते आणि ते काय काम करतं आणि त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट आलेत म्हणून कळाल्यामुळेच मी तुमची जी अद्रक आहे ती पाहायला आलो आहे.
हां, हां. Eco green.
काय नाव आहे? Eco green.
Eco green.
आणि इंग्लिशमध्ये काहीतरी लिहिलं आहे, तुम्हाला वाचता येते का ते? नाही, तुम्हाला नाही वाचता, इंग्लिश येते वाचता?
नाही.
तर ती इको ग्रीन हे ट्रेड नेम आहे, म्हणजे व्यापारी नाव आहे ह्या जैविकाचं.
हं, हं.
आणि जी कंपनी जी आहे ते ॲडव्हान्स ॲग्रो इंडस्ट्रीज आहे, या कंपनीचा ही प्रॉडक्ट आहे.
अच्छा.
ही जैविक आहे का?
हा, जैविक आहे सर. जैविक.
आणि ही किती लिटरचे कॅन आहे?
5 लिटर.
मग किती वापरायचं हे एकरी?
5 लिटर.
मग कधी वापरायचं ते सांगा ना, आणि ते काय इफेक्ट काय होतो त्याचा?
नाही, हे सड थांबवण्यासाठी आहे सर.
सड थांबवण्यासाठी.
सड थांबवण्यासाठी.
समजा तुमच्याकडे काही स्पॉटवर सड आली, ती वापरल्यावर पण ती सड थांबते का?
थांबते सर, थांबते थांबते.
थांबते. आणि जर रेग्युलरच तुमची वापरत असाल तर मग सड कमी येत असेल.
एकदम कमी सर, मग तर कंट्रोलच होऊन जाईल.
कसं वापरायचं कसं सांगा बरं हे?
हे सर आम्ही काय केलं होतं, पिचकारीचं जाड फवारा करून पूर्ण पूर्ण हां, नोजल.
हां हां, नोझल काढलं, पंपाचं नोझल काढलं फवाऱ्याचं.
हां हां, थोडं जाड केलं होतं, असं जाड एकदम, पाणी एकदम क्षारसं असं, आणि पूर्ण क्षेत्राचं असे खोडं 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 हे हे खोडं धुवून टाक.
हां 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 हां, ह्या बेडवर टाकलं.
हां, नाही असं खोडं हे पुरी फवारणी केली होती याची खाली पूर्ण.
हां, बरं बरं, पूर्ण फवारणी केली.
हो.
पण ह्याचा तुम्ही जर आणखी तुमच्याकडे ड्रीप असेल याला, ह्याला किती, एक नळ्या का दोन नळ्या आता?
हां, ड्रिप आहे, ड्रिप आहे ना सर. एक नळीचं आहे, सिंगल.
एक नळी का? तुम्ही पुढल्या वर्षीपासून दोन नळ्याशिवाय ही करा, बेड चांगला भिजतो आणि कंद पण चांगला पोचतो. तुम्ही 200 लिटरचं समजा द्रावण केलं, त्यामध्ये 5 लिटर हे टाकलं आणि वेंचुरी जोडली त्याला ठिबकची, 5 मिनटं सोडलं, पुन्हा ठिबक बंद केलं, म्हणजे ती संपेपर्यंत.
अच्छा. हां हां. अच्छा.
म्हणजे सुरुवातीला 5 मिनिट आधी ड्रिप मोकळं चालवायचं पाणी, त्यानंतर मग ही जी औषध केलेलं द्रावण आहे 200 लिटरचं, ते जर सोडलं तर तुम्हाला ती एवढा त्रास घ्यायची गरज नाही.
हो ना, हो ना, हो ना. वेगळं कसं वाटलं, बुरशी आपली इथून सुरुवात व्हायला, खोडापासून.
हां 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 हां
खोडापासून व्हायली ना, तर खाली कंद चांगला आहे.
हां
आपण म्हणतो इकोग्रीन आपण सोडलं तर खुटवे सडलेल्या जागेवर खुटवे आले, खाली कंद सेफ आहे, पण खुटवे वरतून खाली सडत चाललेली आहे.
हां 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 हां. कंदकूजचं त्याचं जर वैशिष्ट्य काय आहे, ज्यावेळेस कंदकूज येते ना त्यावेळेस त्याचे परिणाम आधी पानावर दिसतात आणि जे कवळे पानं जी कोंब आहेत त्याची जी पानं आहेत ती शेंड्याकडून खाली पिवळे पडायला सुरुवात होतात.
हं. हो. अच्छा.
हां, पिवळे पडत जातात, म्हणजे पिवळे पडलं की त्याचं अन्न तयार करण्याची क्षमता संपली आणि ती तसंच खाली वाळत जातात शेंड्याकडून खाली.
अच्छा. हो हो.
हां.
आणि त्याचा जे तुम्ही जर बुडाला जर पाहिलं त्याच्या, तर ती काळपट पडलेलं ते शेडा दिसतो, म्हणजे खालचा जे भाग काळपट किंवा थोडं राखाडी, त्याची जी कांडी आहे त्याची, समजा ही तुमचं ही आहे, तर ही शेवटला जी आहे ही असं वाळत वाळत खाली आल्यानंतर इथं तुम्हाला काळपट हे हा बुरशी, हा तेच मग तेच सांगतो ना, इथं मग काळपट किंवा राखाडी बुरशी तयार होते आणि तसंच खाली गेल्यानंतर ती तुम्हाला जे वाटतंय ना ते वरूनच पडलं पाहिजे, तसं नाही.
हो सर. हो. हम्म, हम्म, हम्म. इथं खाली येते सर, आणि इथं ह्या जागेवर बुरशी तयार होती ह्या जागेवर. हं. हां हां. हां हां. हम्म, हम्म.
ह्या ज्या हानिकारक बुरशी आहेत या जमिनीमध्येच असतात. ह्या फ्युजारियम, पिथियम, रायझोक्टेनियम असे अनेक प्रकारच्या हानिकारक बुरशी असतात, त्या जमिनीमध्ये असतात. त्याचा प्रसार जो आहे तो जमिनीमधून होतो. आता मला एक इथे स्पॉट दिसतो, एक कंदकूज का काय आहे तिथं, ते दाखवा ते बघा, तिथं काय कंदकूज आलते का?
हो सर.
मग ही मारल्यामुळे त्याचं काय
मारले हे मारल्यामुळं काय झालं सर, हे थोडी जागेवर थांबली.
हां थांबले,
हो, हे बाय याला आहे ना अशी कोरडी बुरशी झाली.
हां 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 हां,
ज्यावेळेस लिसलीस होती ना, आता ही कोरडी झाली पूर्ण, हे कोरडं पूर्ण कोरडी झाली.
म्हणजे तुम्हाला लक्षणं दिसायला लागल्यानंतर तुम्ही इथं मारलाय, हां जास्त मारलाय म्हणजे तुम्ही, म्हणजे एवढा स्पॉट आहे, म्हणजे ही पसरली नाही.
हो. हां. हो सर. नाही पसरली नाही सर, जागेवर थांब.
म्हणजे या जैविकामुळे तुमचं जे कंदकूज आहे ते पसरत पण नाही असं दिसतं. कंदकूज आल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात खर्च करतात, वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं, वेगवेगळ्या प्रकारची कीटकनाशकं एवढ्या प्रमाणात सोडतात की खर्च वाढत जातो. आणि जी कंदकूज आलेली आहे ती त्या बुरशीनाशकाची किंवा कीटकनाशकाची जी कार्य करण्याची जी क्षमता आहे, कुणाची 10 दिवस असेल, 15 दिवस असेल, महिनाभर असेल, तेवढी थांबते. पण पुन्हा नंतर आणखी ती बुरशी जी आहे कंदकूज करणारी आणखी उठाव घेते आणि आणखी ती पसरायला लागते. म्हणजे हा परमनंट इलाज नाही, म्हणजे एकदा, दोनदा, तीनदा ड्रेंचिंग केमिकलची तुम्हाला करावं लागते. तसं जैविकामध्ये नसतं. जैविक एकदा टाकल्यानंतर जमिनीमध्ये त्याचं मल्टिप्लिकेशन होत राहतं, त्याची संख्या वाढते आणि ते त्या पिकाला संरक्षण देत असतात. आता मार्केटमध्ये अनेक प्रकारची जैविकं आहेत की ती काही शेतकरी आहेत की केमिकलला ह्या जैविकाची जोड देतात, त्यामुळं अद्रकीचा उत्पादन खर्च कमी येतो जैविक वापरल्यामुळं. अनेक प्रकारचे आहेत. तर तुम्हाला ही प्रॉडक्ट चांगलं वाटलं म्हणून तुम्ही ते घेतलं, परंतु आणखी बरेच मार्केटमध्ये आहेत की जैविकाचा वापर शेतकऱ्यांनी हा केला पाहिजे, तुमचा खर्च कमी करण्यासाठी, अद्रकीची क्वालिटी सुधारण्यासाठी.
चांगलं वाटलं. हो सर.
मी डॉक्टर बाळासाहेब बेळगे, वनस्पती रोग शास्त्रज्ञ. हे ॲडव्हान्स ॲग्रो इंडस्ट्रीचं इकोग्रीन हे प्रोडक्ट आहे. हे लिक्विड फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे प्लांट एक्स्ट्रॅक्ट आहेत, त्यासोबतच याच्यामध्ये प्लांट अल्कोलाइड्स आहेत, ओलिगोसॅक्राइड्स, पॉलिसॅक्राइड्स आहेत आणि याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काही ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत. हे जे प्रोडक्ट आहेत याच्यामुळे आपल्याला जी सड, मर, लागण वेगवेगळे शब्द आहेत त्यासाठी, स्पॉट, कंदकूज वगैरे, इंग्लिशमध्ये rhyzome rot, किंवा विल्ट वगैरे आपण असे शब्द वापरतोय. आणि त्याचे जे कॉझल ऑर्गॅनिझम आहे ते एक कॉम्प्लेक्स डिसीज आहे, एक तो रोगाचा समूह आहे. सरांनी थोड्या वेळापर्यंत सांगितल्याप्रमाणे तो नेमॅटॉडच्या माध्यमातून होऊ शकतो, त्यानंतर बुरशी, जीवाणू, त्या व्यतिरिक्त कंदमाशी, रायझम फ्लाय वगैरे याच्याद्वारेही होऊ शकतो आणि इंटरकल्चर ऑपरेशन करतानाही होऊ शकतो. अशा ठिकाणी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आहेत त्यामध्ये पर्टिक्युलर पिथियम ऑक्टिडर्मेटम असेल, त्यानंतर फ्युजन ऑक्झोस्पोरियम असेल. काय होतं आहे की याच्या आधी जे काही पिकं घेतलेले आहे शेतकऱ्यांनी, काही काही बुरशी अशा आहेत की त्या 5-5 वर्ष त्या डॉर्मन्सी स्टेजमध्ये राहतात आणि ज्यावेळेस त्याला अनुकूल परिस्थिती मिळते त्यावेळेस त्याचे स्पोर जे आहेत ते जर्मिनेट होतात आणि जर्मिनेट झाल्यानंतर पर्टिक्युलर हे पाऊस जास्त झाल्यानंतर, मॉइश्चर जास्त झाल्यानंतर, ह्युमिडिटी जास्त असल्यानंतर ह्याचा प्रादुर्भाव जास्त आढळतो. मग अशा वेळेस जे जे लागण होते ती फार झपाट्याने होते आणि झपाट्याने झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं वापरतो. बुरशीनाशकं वेगवेगळ्या प्रकारचे वापरल्याने किंवा सातत्याने तेच तेच बुरशीनाशक वापरल्याने ह्या ठिकाणी आपण कोणत्याही वेगळ्या प्रकारच्या बुरशीनाशकाचं नाव घेणार नाही, पण पर्टिक्युलर तेच तेच बुरशीनाशक रिकमेंडेड करून याच्यामध्ये बुरशींना एक जेनेटिकली त्यांच्यात ते म्यूट होतात, कारण निसर्गाने सगळ्यांना जगण्याची शक्ती दिलेली आहे. जे बुरशी ती म्युटेट झाल्यानंतर त्या बुरशीनाशकाला काहीच जुमानत नाही आणि ती कंदकूज सड वगैरे ती वाढत जाते. आणि आज आपण पाहतोय कंदकूज आणि सडमुळे भरमसाठ 100-100% आणि पूर्णपणे म्हणजे जेवढा खर्च करताय अद्रकीला 1 लाख 1.5 लाख सगळ्या याच्यात प्रति एकरप्रमाणे खर्च येतो, लागवडीपासून सगळ्या बेण्यापासून वगैरे तो खर्च पूर्ण वाया जातो. ते जर आपल्याला होऊन द्यायचं नसेल तर त्यासाठी दोन प्रकारच्या ज्यामध्ये एक prevention is better than the cure जसं आपण म्हणतो, म्हणजे इलाज करण्यापेक्षा तो होऊनच न देणं हे एक त्याच्यामधलं एक हे आहे, महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी जर आपण इकोग्रीन वापरलं तर आपल्याला 100% असे काही आमच्याजवळ 4 वर्षापासूनचे निष्कर्ष आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये अटॅक दिसणार नाही, कोणत्याही प्रकारची सड लागण किंवा तुमच्या बाकीचे विल्ट वगैरे याच्यामध्ये येणार नाही. आणि आल्यानंतरही म्हणजे हे एक औषध आहे, हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्ही प्रकारे काम करतं. त्यासोबतच बऱ्याचशा बुरशीनाशकांनी काय होतं की प्लॉटची जी वाढ आहे, जी ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट ती थांबते. पण याच्यामध्ये असे काही विशेष घटक आहेत जे स्टिम्युलेशन देऊन प्लांटचं ग्रोथही करतात, तुमचं रायझोम खालचं जे कंद आहे ते पण वाढवतात आणि त्यासोबतच पानाला हिरवगारपणे करतात. ज्याचे पानं जास्त हिरवगार, ज्याच्यात जास्त हरितद्रव्य तो जास्त अन्नद्रव्य बनवेल आणि जे अन्नद्रव्य बनलेलं आहे ते खालपर्यंत कंदापर्यंत जाईल आणि कंद चांगला हेल्दी राहील. म्हणजे याचे दोन्ही तिन्ही एक औषध आहे आणि उपाय फार अनेक आहे. म्हणजे हे तुमचं कंद सड मर तर थांबवतंच, त्यासोबतच झाडाची सर्वांगीण विकास करून त्याचे फुटव्याचं प्रमाण वाढवतं, कंदाचं प्रमाण साईज वाढवतं, त्यासोबतच साईज फुटव्याची पण स्टंपची साईज पण वाढवतं. असे याचे एक औषध अनेक फायदे आहेत. तरी यांनी मी शेतकऱ्यांना हे करेल की आता ह्या दिवसामध्ये आपल्याकडे आलेली नसेल तरी आपण प्रिव्हेंटेशन म्हणून याचा उपयोग करून पाहावा. आणि याच्या आमच्या काही ऑब्झर्वेशनामध्ये असं आलेलं आहे की ही सड लोक जे म्हणतात आहे की बाजारामध्ये कोणतंच औषध नाही आहे, पण प्रत्येक गोष्टीला ज्याच्याकडे रिसर्च आहे, ज्याच्याकडे संशोधन आहे तो प्रत्येक औषध त्याला देऊ शकतो. आणि ह्या जनरल ज्या बुरशी आहेत त्यांना याच्याद्वारे फार चांगल्या प्रमाणे कंट्रोल मिळतं. आणि सर्व शेतकऱ्यांनी आपला प्लॉट, आपली अद्रक सड मरपासून वाचवायची असेल तर इकोग्रीन हा एक चांगला पर्याय आहे. आणि जवळपास आतापर्यंत 4 ते 5 हजार शेतकऱ्यांनी हे वापरलेलं आहे आणि सर्वांना एकदम चांगले उत्कृष्ट असे त्याचे परिणाम मिळालेले आहेत.